अहिंसा धर्म हा जान हा जो नारा आहे ज्या समाजाचा नारा आहे असं सर्वांना माहीत आहे की जैन समाज नेहमी अहिंसेच्या मार्गाने चालतो परंतु अत्यंत दुःखद घटना परवा पावागड इथे झाली आमच्या जैन प्रतिमांची तिथे विटंबना करण्यात आली आणि हा एक पद्धतीने फार मोठा गुन्हा त्या तिथे झाला आहे सहसा कोणाच्याही भानगडीत न पडणाऱ्या जैन समाजांच्या गुरु महाराजांवरती विहार करत असताना जे सतत ॲक्सिडेंट होतात आहे त्याच्या मागेही काहीतरी कारस्थान असल्याचं सिद्ध झालेलं आहे तसेच आमचे जे मुख्य तीर्थस्थान आहे शिखरजी आणि पावापुरी या ठिकाणच्या भूमी तिथल्या स्थानिक लोक बळकावण्याचा प्रयत्न करत आहात या सर्व दृष्टीने आज आम्ही समस्त जैन समाजाच्या वतीने संपूर्ण भारत देशात एक जैन समाजाची अजून एक ओळख सांगण्यासारखी वाटते की कोणत्याही प्रकारचे अनुदान कोणत्याही प्रकारची मदत आम्ही शासनाकडून कधीही अपेक्षित करत नाही अशा समाजावर जो अन्याय झाला आहे त्याबद्दलचं एक लेखी निवेदन आम्ही मान्य जिल्हाधिकारी श्री किरण पाटील साहेबांना आता इथे समाजाच्या वतीनं देत आहोत याची निश्चित शासन स्तरावरती केंद्र स्तर असेल राज्यस्तर असेल मुख्यमंत्री असतील यांनी सर्वांनी या गोष्टीचा एक आमचा आक्षेप नोंदवून घ्यावा आणि त्याबद्दल त्वरित कारवाई करावी ही विनंती करण्यासाठी हे निवेदन देत आहोत धन्यवाद पावागड गुजरात मे अति प्राचीन जो जैन तीर्थंकरो की मूर्तिया उसकी विटंबना दिनांक 16 तारीख को की गई वहाँ के जो देवी का मंदिर है वहाँ के ट्रस्टियों ने तथा के लोगों ने या विटंबना की ऐसा मालूम हुआ उसका निषेध करने के लिए तथा उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई होने के लिए हम लोग आज जैन समाज के तरफ से सकल जैन समाज के तरफ से माननीय कलेक्टर साहब को निवेदन देने जा रहे हैं तथा हमारी मांग है कि उसी प्रकार पावापुरी पावापुरी के धरती पर सम्मत शिखर जी पाली थाना एवं गिरनार जी में भी कई तरह के कब्जे करने की कोशिश की जा रही है उसके ऊपर उस प्रकार के कब्जे की कार्रवाई रोकने के लिए माननीय पंत प्रधान तथा गृह मंत्री भारत राज्य इन लोगों ने उसके ऊपर जल्द जल से जल्द कार्रवाई करके उनको रोकने की कोशिश की जाए ऐसी हमारी जैन सकल समाज की तरफ से विनंती की जा रही है वो हम आज माननीय कलेक्टर साहब को निवेदन देने जा रहे हैं